ಭಾಲ್ಕಿ ತಾಲೂಕಿನ ಹಲಸಿ ತುಗಾಂವ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ವ್ಯಾಪ್ತಿ ಶ್ರೀಮಾಲೆ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ 4000ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಜನಸಂಖ್ಯೆ ಇದೆ. ಎಲ್ಲ ಮತ ಪಂಗಡಗಳು ಜನರು ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಅವರಲ್ಲಿ ಬಹುಪಾಲು ಮಂದಿ ದಿನಕೂಲಿ ಕಾರ್ಮಿಕರು ಅಥವಾ ಬೀದಿಯ ವ್ಯಾಪಾರಿಗಳಾಗಿದ್ದಾರೆ. ದಿನ ಬೆಳಗಾದರೆ ದುಡಿಯದೆ ಹೊರತಾಗಿ ಇವರಿಗೆ ಜೀವನ ಸಾಗುವುದಿಲ್ಲ. ತುತ್ತಿನ ಚೀಲ ತುಂಬಿಸಿಕೊಳ್ಳಲು ನಗರದ ವಿವಿಧೆಡೆ ಉದ್ಯೋಗ ಅರಸಿ ಹೋಗುವುದು ಇವರಿಗೆ ಸಾಮಾನ್ಯ. ಆದರೆ ಈಗ ಕೂಲಿ ಕೆಲಸಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಾಗಿ ನೀರಿಗಾಗಿ ಅಲೆಯಬೇಕಾದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂದಿದೆ.
दादा घागरी बी ना गेलाय.
नाही, 25-30 घागरी येते की त्याला घागरी.
आई त्याने काम होतं तसं 30 घागरी 30 घागरी
तर पिण्याच्या पाण्याची अडचण चालली की
8 रोजाला पाणी म्हणजे
8 रोज आहे.
खरेदी पाणी प्यावं लागलं आम्हाला,
कसं कुठलं पडतं? 8 रोजाला, 8 दिवसात पाणी
8 दिवसात कुठलं पाणी
खरेदी घेऊन
कुठं पुरायलंय?
येतंय मला ते?
पाणी प्यावं लागलं. मी तर आपण काय माझ्या कुठलं पाणी अन्न होत नाही, काही नाही.
हा,
अपंग नाही कसं बी आलं तर
हा, मला फक्त घागर येत नाही उचलून, मला खांद्यावर आणता येत नाही, काही नाही.
हा.
फक्त नळाला पाणी आलं तर मी पाणी घेणार.
मग 8 दिवसाला एक बार पाणी ओले म्हणजे पियाचं कसं करला तुम्ही?
खरेदी घेऊन पिवलेला.
घागर काय लक्ष्मी बसू आला तिकडून
खरेदी नाही, लक्ष्मी पसंत लाव खरेदीचं.
काही लोक ज्याच्यापाशी गाडी आहे त्याने लक्ष्मी बसून आले.
पाणी.
हा.
आता ज्याला गाडी नाही ते आम्ही खरेदी घेऊन पाणी पिवलेलं आहे.
2 किलोमीटर चालत जाऊन लक्ष्मीच्या आपट्याचं पाणी आणावं लागलेलं.
हा, ज्याच्यापाशी गाडी नाही त्यांना मी खरेदी घेऊन पाणी पिवलेलं सर.
चालत चालल्या तर गाडी असणारी गाडीवर आणायला
2 किलोमीटर ते लक्ष्मीचं आहे म्हणजे तिथून आणावं लागलं पाणी.
हा,
तिथून उन्हात जाऊन आणावं लागलेलं.
हा, कुणाकडे
पिण्याच्या पाण्याची
सगळ्याकडे कुठल्या गाड्या,
गाडी आहे, कुणाकडे गाडी नाही.
नाही,
बाया चालल्या तिथून घागर
गाडी कुणाकडे बी नाही.
तेव्हा हे बी पाणी प्यावं लागलं.
आणायला.
6 दिवसाचं बी पिवलेलं पाणी प्यावं लागलेलं आम्हाला.
ते बी मिळणार.
हा,
आता तो का ते म्हातार माणूस आहे, त्याच्या घरी कोण नाही, त्याच्या घरी कस करावं त्या
2 किलोमीटर जाऊन हवे लक्ष्मी
त्याला कोण पाणी आणून द्या आता उन्हाळ्यात?
म्हाताऱ्यानं? कोण त्यांना म्हाताऱ्या त्या पाणी आणून?
फक्त नळाला पाणी यावं 2 दिवसाला काय ना, आम्हाला चांगलं पाण्याची सोय व्हावं, बस काम संपलं.
हा,
मला बी आलं तर चालतंय, आम्हाला पाणी फक्त वेळेवर पाणी मिळावं बस.
एक एक घागर ठेवून सांभाळून वापरता, 2 रोजाला बी दिल तर चालते पाणी.
रडावं लागलेले बसून तीन तीन जागी घागरी टिकी द्यावं लागलेले.
हा
2
हा,
नाही, आता पाण्याची समस्या आहे तेवढं
किलोमीटर चालला आम्ही.
एवढं लांब कुठलं चालणं होतंय?
रोज म्हणजे रोज काही मिळत नाही.
नाही, 2 दिवसाला
दोन
हा, 2
येऊ द्या.
आता आता चालतंय.
दिवसाला तर
पाण्या नाही सध्या.
घागर ठेवून रडावं लागलेलं. एवढा वनवास आला, एवढा वनवास.
आता असं आहे तर पुन्हा कसं होईल सर?
एक दिवस गॅप टाकून चालतंय.
पुन्हा उन्हाळ्यात तर अवघडच आहे.
सोनं देऊ नका पण आम्हाला पाणी द्या.
हा, पाणीच पाहिजे.
मग.
पुढच्या महिन्यात लई उन्हाळा कडक आहे.
काही नका, आम्हाला पाणी द्या.
ಮಾತಾಡ್ರಿ.
ನನ್ನ ಹೆಸರು ಸಾರಿಕಾ ಕೊಂಡಿರಾಮ್ ಕಾಕ್ನಾಳೆ,
ಹ್ಞೂ.
ಶ್ರೀಮಾಳೆ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ತುಗಾವ್, ಹಲಸಿ ತುಗಾವ್.
मध्ये बोल.
ಇದು ರೀ ನಮಗೂ ಸಮಸ್ಯೆ, ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆ ಆಗ್ಲತ್ತವ. 8 ದಿನಕ್ಕೆ ಒಂದ್ ಬಾರ್ ಹೊಂಟವ ನೀರ್. ನೀರ್ ಸಿಗಲ್ಲ ಹೊಂಟವ. ಊರಿ ಇದು ಹೊಲಕ್ಕೆ ಹೋಗಿ ನೀರ್ ತರ್ಬೇಕತ್ಲತ್ತವ. ನೀರ್ ಕುಡಿಯೋ ನೀರ್ ಸಿಗಲ್ಲ ಹೊಂಟವ.
ಎಷ್ಟ್ ದಿನಕ್ಕೆ ಬರ್ತಾವ ನೀರು? ಎಷ್ಟ್ ದಿನಕ್ಕೆ ಬರ್ತಾವ ನೀರು?
8 ದಿನಕ್ಕೆ ಒಂದ್ ಬಾರ್ ಹೊಂಟವ.
ನೀರ್ ನೀವು ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಮೇಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಹೇಳಿರೆ? ನಿಮ್ಮ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಯಾರಿಗ್ರ?
ಯಾರಿಗ್ ಹೇಳಿಲ್ರಿ.
ಎಲ್ಲರಿಗೆ ಹೇಳಿರೆ? ಹೇಳಿಲ್ಲ? PDO ಅವ್ರಿಗೆ, ನಿಮ್ಮ ಮೆಂಬರ್ಗಳಿಗೆ ನೀರು ಹೊಂಟಿಲ್ಲ ಅಂತೇಳಿ
ಹೇಳಿದೇವ್ರಿ.
ಏನಂದ್ರು? ಏನ್ ಟ್ಯಾಂಕರ್ ಅದನ್ನ ಕೊಡ್ತಾ ಅಂತಂದ್ರ ಏನಂದ್ರು?
ಏನ್ ಬಿಲ್ಲ ಅಷ್ಟ. ಇಲ್ಲಿಂದ ಬೋರಿನ ನೀರು ಇದು ಬೈದ ಹಾಕ್ಯಾರ.
ಬೈದ ಹಾಕಿ 8 ದಿನಕ್ಕೆ ಒಂದ್ ಬಾರಿ ಬಿಡ್ಲತ್ತಾರ.
ಸ್ಥಳೀಯ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಫೋನ್ ರಿಸೀವ್ ಮಾಡತ್ತಾರ?
ಇಲ್ಲಿ ಲೋಕಲ್ ಸಾಬ್ರಿಗೆ ಯಾರಿಗಾರ ನೀರ್ ಬರ್ಲಾಗ ಅಂತೇಳಿ ಯಾರಿಗಾರ ಫೋನ್ ಮಾಡಿರಿ ನೀವು ಯಾರಿಗಾರ?
ಮಾಡಿದೇವು, ಕುಡ್ತಾ ಇಲ್ಲ ತರ ನೀರು ಇಷ್ಟೇ.
ನೀರ್ ಬರಲು ಒಂದ್ 2 ದಿನಕ್ಕೆ ಒಂದ್ಸಲ ನೀರ್ ಎಷ್ಟು ಲೀಟರ್ ಬರ್ತಾವ್ರಿ? ಒಂದ್ ಬ್ಯಾಲರ್ ನೀರ್ ಬರ್ತಾವ? ಹಾ, ಬಂದಾಗ ಎಷ್ಟು ನೀರ್ ಬರ್ತಾವ? ಒಂದ್ ಬ್ಯಾಲರ್ ಎರಡು ಬ್ಯಾಲರ್ ಬರ್ತಾವ? ಒಂದೇ ಬ್ಯಾಲರ್. ಒಂದ್ ಬ್ಯಾಲರ್ ಒಂದ್ ವಾರ ತನ ಹಂಗೆ ಇರಬೇಕು. ಹಾ, ಆಮೇಲೆ ಮತ್ತೆ ಒಂದ್ ವಾರ ಆದ ತಕ್ಷಣ ಮತ್ತೆ ನೀರ್ ಬಿಡ್ತಾರ, ಅವ ಮತ್ತೆ ಒಂದ್ ಬ್ಯಾಲರ್ ನೀರ್ ಬರ್ತಾವ. ಆ? ಈ ದಿನನಿತ್ಯ ನೀರ್ ಬೇಕಾದ್ರೆ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ತತ್ರಿ?
ಹೊಲ್ದಾಗಿನ.
ಆ? ಹಾ, ಈಗ ಆ ನೀರು ಈಗ ಮತ್ತೆ ಬೇರೆದು ಕೊಡ ತಗೊಂಡು ಹೊರಗಿನ ತಂದು ಯೂಸ್ ಬಳಕೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರ? ಸರಿ, ಹೇಳ್ರಿ.
ಕುಡಿಯೋ ನೀರ್ ಸಿಗಲ್ಲ ಹೊಂಟಾವ್ರಿ. ಖರ್ದಿ ತಗೋಬೇಕತ್ಲತ್ತದು. ಒಂದ್ ಡಬ್ಬ ತಗೋಬೇಕಂದ್ರ 30 ರೂಪಾಯಿ ಹತ್ಲತ್ತಾವ.
ಅದು ದಿನನಿತ್ಯನೇ ಕುಡಿಯೋ ನೀರು ಖರೀದಿನೇ ತಂದು ಕುಡಿಬೇಕಾಗ್ತಾ ಇದೆ.
ರೋಜ್.
ಆ?
ಖರ್ದಿ ತರಬೇಕು.
ಖರೀದಿ ತಂದೆ ಕುಡಿಬೇಕು ನೀರು. ಸರ್ಕಾರ ವತಿಯಿಂದ ಏನು ಯಾವುದೇ ತರ ಸವಲತ್ತು ಏನ ಇಲ್ಲ?
ಇಲ್ಲ.
ಮಾಡ್ತೇವ್ ಮಾಡ್ತೇವ್ ಅಲ್ಲ ತರ ಇಷ್ಟೇ.
ಬೋಲ.
माझं नाव भारतबाई मारुती तरंगे, गाव सिरमाळी, वस्ती दिवाणजीवाडी, पंचायत तुगाव. याच आम्हाला पाण्याची समस्या 7 दिवसाला एक बार पाणी आलंय, आठवड्यात एक बार पाणी निघालंय. पिण्याचं पाणी तुगावच्या शिवारात लक्ष्मीपाशी हापसा आहे, तिथून आणतो आम्ही रोज. पावसाळ्यात मिळणार एक दिसाड मिळते, आता तर उन्हाळा 8 दिवसाला एक बार मिळणार. आम्हाला पाणी रोज पाहिजे.
8 दिवसाला किती येते मग पाणी?
2 ड्राम येते.
2 ड्रम.
बारके निळे एक येते.
मग रोज रोज पाणी पियाला कसं करलो?
पियाला तुगावच्या शिवारात लक्ष्मीपाशी हापसा आहे, तिथून आणायला.
जणाची शिव्या खाऊन एक घागर घेऊन यावं लागलं.
हा, मग तुम्हाला एक दिवस आड एक दिवस पाणी दिलं तर तुम्हाला सुविधा होईल.
एक दिवसाआड पाणी पाहिजे आम्हाला.
एक डब्बा
एक दिसाड आल्यावर भागतंय पाण्याचं, पण रोज असं आठवड्याला म्हणल्यावर भागणार.
एक दिवसाआड पाणी पाहिजे आम्हाला.
पाणी आणलेलं, बिगर नसणारे गाडी एक डब्बा रोज गावातून खरेदी पाणी.
खरेदी, हा, पियाचं पाणीचं.
पाणी प्यायचं पाणी.
हा, पियाचं पाणी खरेदी घेऊन प्यावं लागलेलं आहे.
हा, प्यावं लागलेलं आहे. गाडी असणारे लक्ष्मीपासून आणलेले आणि बिगर नसणारे खरेदी घेऊन पाणी एक डब्बा पिऊ लागल्या.
हा, मग आता उन्हाळा दिवसामध्ये आता पियाच्या पाणीसाठी पाणी कम पडलं तर उन्हात जाऊन पाणी आणावं लागलेलं आहे.
उन्हात जाऊन आणाय, आमच्या घरी गाडी नाही, माणूस नाही, काय नाही. आम्ही गावातून विकत पाणी 25 रुपयाला डब्बा घेऊन पिऊ लागला.
तर कुठे मिळाले?
खरेदी आणायला आता तिथून.
म्हातार माणूस बरं वाटणार गेले आधीच. कुणाला कुणाला मागून पुरवले पाणी मी.
अन्न होईना घागर म्हणून सांग, नळाला पाणी.
घागर मला येणं गेला काय नाही.
नळाला पाणी यावं माझ्या मनात.
रोज पाणी मला प्यायला त्या ताब्या घेऊन चालले लोकांच्या घरला मागायला, टीव्ही दिला गेला तर बाया शिवाय दिला तर.
पाणी. पाणी ना तिच्या.